परभणी जिजाऊ जयंतीनिमित्त shake hand foundation च्या वतीने निराधार महिलेस पिठाची गिरणी भेट. जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जिजाऊ संस्थान परभणीच्या वतीने जिजाऊ मंदिर असलेला परिसर वसमत रोड परभणी येथे 426वा जिजाऊ जन्मोत्सव विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. यानिमित्त आज shake hand foundation परभणीच्या वतीने सूर पिंपरी येथील मुक्ता आरबाड या निराधार महिलेस तिचा उदरनिर्वाह चालावा यासाठी घरगुती पिठाची गिरणी देण्यात आली. यावेळी shake hand foundation चे माणिकराव अंधारे, शिवसेना जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, डॉक्टर जगन सरकटे, आशिष अंधारे, नारायण भोसले, नरहरी वाघ, सुधाकर कदम, बाळासाहेब यादव, समाधान पगार, सुशील देशमुख, मुंजाभाऊ शिळवणे, सखाराम रनेर, भागवत शिंदे, कपिल काकडे, मधुकर पौळ, अशोक रसाळ, माऊली दुधाटे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले, परभणी.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ.
म्हणजे मी प्रथम shake hand foundation चं मनापासून अभिनंदन करतो. सामाजिक क्षेत्रातील गरजू व्यक्तींना मदत करण्याचं जे धोरण त्यांचं आहे आणि त्यांनी ज्या गोष्टी आमच्या लक्षात आणून दिल्या त्याच्या माध्यमातून, त्यांच्या प्रेरणेतून आम्ही समाजसेवेचं हे व्रत स्वीकारलेलं आहे. गरजू लोकांना आपल्या जीवनात स्वाभिमानानं आपल्या पायावर उभारता यावं म्हणून ही मदत त्यांच्या माध्यमातून आज आरबाडताईंना हे कुटुंबाची गरज भागवण्यासाठी म्हणून त्यांना सन्मानानं जगता यावं म्हणून त्यांचा स्वाभिमान उंचावण्यासाठी ही आज आम्ही कार्य करत आहोत. ईश्वर त्यांना उदंड शक्ती देवो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि शेक हँडच्या माध्यमातून अनेक असे उपक्रम घडून त्यांचासुद्धा म्हणजे मी अभिनंदन मनापासून करतो आणि त्यांना पण शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम समाजामध्ये राबावं. पुढच्या काळामध्ये सुद्धा इतर ठिकाणी व्यर्थ खर्च होणारे आहेत ते योग्य कारणी या ठिकाणी अशा पद्धतीनं लावून आम्ही चांगल्या प्रकारचं कार्य करू अशा प्रकारची या ठिकाणी आशा बाळगतो.
Loknayak news.